जेव्हा ब्रिटिश सरकारने सूर्यसेन यांच्यावर दहा हजार रुपयांचे बक्षीस ठेवले, गावकरी आणि शेतकऱ्यांनी आपला जीव धोक्यात घालून केले आपल्या मास्टर दा चे संरक्षण. व्यवसायाने शिक्षक असलेल्या बंगालच्या या नायकाला सूर्यसेनपेक्षा मास्टर दा म्हणूनच जास्त संबोधत होते. एकोणीसशे तीसच्या चितगाव आर्मरी रेडचे नायक मास्टर सूर्यसेन यांनी ब्रिटिश सरकारला थेट आव्हान दिले होते. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत चितगावमधील ब्रिटिश सत्तेच्या दळणवळणाच्या सुविधा केवळ खंडित केल्या नाहीत, तर रेल्वे, पोस्ट आणि टेलिग्राफ सारख्या सर्व महत्त्वाच्या माहिती माध्यमांनाही नष्ट करत चितगावमधील ब्रिटिश सत्तेचा संपर्कच उद्ध्वस्त केला होता. मास्टर दा यांनी हजारो लोकांना स्वातंत्र्याचे स्वप्न दाखवले. त्यांनी अभिमानाने ब्रिटिश सैनिकांसमोर भारताचा ध्वज फडकावला. तेवीस डिसेंबर एकोणीसशे तेवीस रोजी मास्टर दा यांनी चितगावमध्ये आसाम बेंगॉल रेल्वेच्या ट्रेझरी ऑफिसवर भरदिवसा दरोडा टाकला. पण त्यांची सर्वात मोठी कामगिरी म्हणजे चितगाव आर्मरी रेड, ज्याने ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडले. सूर्यसेन यांना पकडण्यासाठी आक्रमक झालेल्या इंग्रजांनी त्यांच्यावर दहा हजार रुपयांचे बक्षीस ठेवले आणि चितगावच्या कानाकोपऱ्यात त्यांचा शोध सुरू केला. पण सूर्यसेन यांच्याविषयी गावकऱ्यांची निष्ठा इंग्रजांच्या कल्पनेपलीकडची होती. शेतकरी, मजूर आणि गावातील सर्व लोक निर्धास्तपणे मास्टर दा यांना त्यांच्या घरांमध्ये, शेतांमध्ये आणि जंगलांमध्ये लपवत राहिले. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांनी त्यांचे रक्षण केले. महिला त्यांना धान्याच्या पोत्यांखाली लपवत, पुरुष ब्रिटिश सैनिकांना दिशाभूल करत, तर लहान मुले शांतपणे त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवत. स्वातंत्र्याची ज्योत पेटवणाऱ्या सूर्यसेन यांचे रक्षण करण्यासाठी गावकरी आपला जीव धोक्यात घालत राहिले. ब्रिटिश सरकारने हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला, खोट्या अफवा पसरवल्या आणि अनेक कपटी योजना आखल्या. पण गावकऱ्यांच्या एकजुटीने इंग्रजांच्या सगळ्या योजना उधळून लावल्या. ग्रामीणों के साहस और वफादारी के कारण मास्टर दा ने लगभग तीन वर्षों तक ब्रिटिश सरकार को चुनौती दी. आखिरकार बारह जनवरी एकोणीसशे चौतीस को उन्हें पकड़ लिया गया और फांसी दे दी गई. उस दिन सारे गांव में शोक फैल गया. हजारों किसानों ने उन्हें याद किया और श्रद्धांजलि दी.